प्रास्ताविका के लिए तैयार होंगे, तैयार अप। एक साथ प्रास्ताविका शुरू करेंगे, शुरू कर. आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक,
भारताचे एक सार्वभौम,
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष,
समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा
लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक
व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय
व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य,
विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता
दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
प्राप्त करून घेण्याचा
आणि त्या सर्वांमध्ये
आणि त्या सर्वांमध्ये
व्यक्तीची प्रतिष्ठा
व्यक्तीची प्रतिष्ठा
व राष्ट्राची एकता
व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता
यांचे आश्वासन देणारी बंधुता
प्रवर्धित प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आजच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर
आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी
एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत
करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.
अर्पण करीत आहोत. जय हिंद.
जय हिंद.
ज्येष्ठ शिक्षक सावंत सर, पोद्दार सर, सर्व शिक्षक शिक्षिका या सर्वांचं, सर्व विद्यार्थी, माध्यमिक विभाग, ज्युनियर कॉलेज या सर्वांचं जोरदार टाळ्यांनी हार्दिक स्वागत.
आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपल्या संविधान समितीनं जे आपला संविधानाचा मसुदा तयार झाला तो स्वीकारला, म्हणून त्या आपला हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातोय. या निमित्तानं सर्व मान्यवरांना नम्र विनंती की आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान संविधानाची प्रास्ताविका याचं पूजन करावं. सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते याचं पूजन होतंय.
बारावी आर्ट्सची मी विद्यार्थिनी आज तुमच्या समोर संविधान दिनाविषयी एक छोटीशी कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचे बोल आहेत, जे हक्क पाहिजे ते सारेच दान केले, जे हक्क पाहिजे ते सारेच दान केले, रक्षा तुझी नि माझी हे संविधान करते. जे हक्क पाहिजे ते सारेच दान करते, जे हक्क पाहिजे ते सारेच दान करते, रक्षा तुझी नि माझी हे संविधान करते, रक्षा तुझी नि माझी हे संविधान करते. आयुष्यमान करते कमजोर भारताला, आयुष्यमान करते कमजोर भारताला, तुटला तो लांबचा तर संविधान करते, रक्षा तुझी नि माझी हे संविधान करते. दवडीत भाकरीची चतकोरही नसे, पण जगण्या पण मज पंचशील जगण्या ऊर्जा प्रदान करते. दवडीत भाकरीची चतकोरही नसे, पण मज पंचशील जगण्या ऊर्जा प्रदान.
ऋण बाबासाहेब आंबेडकरांचे या जगात फिटणार नाही, या जगात फिटणार नाही. भारतीय संविधानाचे जनक, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्रिवार वंदन. मित्रांनो, संविधान दिन दरवर्षी सव्वीस नोव्हेंबर रोजी भारतात आनंदाने साजरा केला जातो. त्यांच्या कष्टाचे आणि बलिदानाचे फळ म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळाले. परंतु स्वतंत्र भारताला स्वतःचे संविधान नव्हते. एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीची स्थापना कर करण्यात आली. मसुदा समितीच्या अध्यक्षपदी.
अकरावी कॉमर्समध्ये शिकत आहे. संविधान हे आपल्या भारत आपल्या भारत देशाचा आत्मा आहे. भारताचा संविधान दिन दरवर्षी एको सव्वीस नोव्हेंबर सव्वीस नोव्हेंबरला साजरा केला जातो. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स एकोणपन्नास साली भारती भारतीय संविधान स्वीकारला स्वीकारला.
मी चुकी
नमस्कार, मी धैर्यशील पाटील, पंडित विष्णू दिगंबर विद्यालयाचा इयत्ता पाचवीचा विद्यार्थी. प्रस्तुत व्यासपीठावर विषय मांडतोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान. श्रोते हो, ज्यावेळी या भूमीत धर्माधर्माचा मुखवटा एक होऊ लागला होता, पाप पुण्याचे व्यापारीकरण सुरू झाले होते, चतुर्वर्ण व्यवस्थेखाली समाज दबला गेलेला होता, चार वर्णातून चार हजार जाती निर्माण झाल्या, माणसांपेक्षा इथल्या दगड धोंड्यांना जास्त किंमत होती, कष्टकऱ्यांच्या सामान्य माणसांच्या अंगावर कोड आलेलं होतं, त्यांना खायला भाकरी मिळत नव्हती, प्यायला पाणी मिळत नव्हतं, चालायला रस्ता मिळत नव्हता. एका रुपयाचं नाणं एका रुपयाचं नाणं त्यांना एका ताटाप्रमाणे भासत होतं. त्या गोरगरिबांची अशी ही अवस्था झालेली असताना त्यांच्या व्यथा वेदनांची सर या नियतीला लागायला लागते आणि त्या गोरगरिबांचा कोंडलेला श्वास मोकळा करण्यासाठी इथल्या व्यवस्थेच्या छताडावर पाय ठेवून हजारो वर्षांपासून निर्माण झाले अन्यायाच्या दऱ्या बुजवून विचारांचं वटवृक्ष निर्माण करण्याचे काम केलं. तो महामानव दुसरा तिसरा कोणी नसून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होय. त्यांचा जन्म अठराशे एक्क्याण्णव मध्ये मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. बाबासाहेब म्हणजे नेमकं काय हे सांगताना आचार्य अत्रे म्हणतात, बाबासाहेब म्हणजे मूर्तिमंत बंड होय, बाबासाहेब म्हणजे अन्यायाविरुद्ध उभारलेली वज्राची मूठ होय. आंबेडकर कोणत्या जाती धर्माचे नसून ते संबंध भारत देशाचे नेते होते. त्यांना माहिती होतं, जशी कुटुंबाला कुटुंब प्रमुखाची गरज असते तशीच स्वतंत्र भारताला संविधानाची गरज आहे. हे ओळखून त्यांनी संविधान लिहिले आणि त्यांनी संविधान लिहिण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस लागले. शेवटी जाता जाता एवढंच म्हणतो, यात तुझे हित आहे, यात माझे हित आहे. अरे नादान माणसा, भारतीय संविधान हेच मानवतेचे गीत आहे. अरे नादान माणसा, भारतीय संविधान हेच मानवतेचे गीत आहे. धन्यवाद.
नशीब ज्यांच्या त्यांना प्रकाशाचं दान दिलं. मानावे किती उपकार तुमचे, तुम्हीच देशाला संविधान दिलं, तुम्हीच देशाला संविधान दिलं. मित्रांनो, ज्या वेळेस या भूमीमध्ये धर्मधर्माचा मुखवटा एक होऊ लागलेला होता, पापपुण्याचं व्यापारीकरण सुरू झालेलं होतं, चार वर्णांमध्ये चार हजार जाती निर्माण झालेल्या होत्या, माणसांपेक्षा दगडधोंड्यांना जास्त किंमत आलेली होती, नदीतल्या गोट्याला, गोट्यातल्या शेणाला आणि भोजनाच्या पंक्तीला भलताच वाव आलेला होता. अस्पृश्यांना खायला भाकर मिळत नव्हती, प्यायला पाणी मिळत नव्हते, चालायला रस्ता मिळत नव्हता.
इथल्या सामान्य माणसाची अशी परिस्थिती असताना इथल्या लोकांच्या व्यथा, वेदना, अश्रू नियतीला कळायला लागले आणि यांचा श्वास मोकळा करण्यासाठी एका महापुरुषाने जन्म घेतला आणि त्या महापुरुषाने हजारो वर्षांपासून निर्माण झालेल्या विकारांच्या दर्या मुजवत विचारांचे वटवृक्ष निर्माण करण्याचे काम केले. आणि याच महापुरुषाचे नाव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. नमस्कार, मी अर्णव अमर कांबळे, इयत्ता पाचवी अ चा विद्यार्थी, आपल्या समोर विषय मांडत आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मित्रांनो, बाबासाहेब म्हणजे काय? बाबासाहेब म्हणजे बंड, मूर्तिमंत बंड, ज्यांच्या देहाच्या कणाकणातून बंड थैमान घालीत होते. डॉक्टर बाबासाहेब म्हणजे जुलमाविरुद्ध पुकारलेली वज्राची मूठ होय. डॉक्टर बाबासाहेब म्हणजे जातीभेदावर सोडलेले चक्र होय. डॉक्टर बाबासाहेब म्हणजे वतनदारांच्या सत्ताधाऱ्यांच्या विरुद्ध पुकारलेले एक युद्धच होय. डॉक्टर बाबासाहेब म्हणजे बाबासाहेबच, दुसरे शब्द उच्चारायला जीभ तयार होत नाही. इतकं सामर्थ्य फक्त बाबासाहेबांच्या नावातच आहे.
ये जीता जागता राष्ट्र पुरुष है, ये वंदन की धरती है, अभिनंदन की धरती है, ये अर्पण की भूमि है, ये तर्पण की भूमि है. इसकी नदी नदी हमारे लिए गंगा है, इसका कंकड़ कंकड़ हमारे लिए शंकर है. हम जिएंगे तो इस भारत के लिए और मरेंगे तो इस भारत के लिए, और मरने के बाद भी गंगा जल में बहती हुई अस्थियों को कोई कान लगाकर सुनेगा तो एक ही आवाज आएगी, भारत माता की, भारत माता की. धन्यवाद.
सावंत सर, ज्युनियर विभाग प्रमुख चव्हाण सर, त्याचबरोबर इथं उपस्थित असणारे सर्व शिक्षक, विद्यार्थीगण, आजचा दिवस जो आहे तो आपल्या भारतासाठी अतिशय गौरवशाली असा आहे. भारतासाठी मिळालेलं एक अमूल्य देणगी म्हणजे भारतीय संविधान. आतापर्यंत आपण ऐकलं, वेगवेगळ्या विद्यार्थ्यांनी संविधानाची माहिती सांगितली, त्याबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी माहिती सांगितली. आपण सगळे म्हणत असाल की आंबेडकरांची माहिती आम्हाला आज का सांगत आहेत, तर आपल्याला जी बहुमूल्य देणगी म्हणजे संविधान मिळालेलं आहे, ते संविधान निर्मितीचं कार्य जे आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पूर्ण केलेलं आहे. आणि याच कारणामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ओळखले जाते.
भारत जो आहे एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वतंत्र झालेला होता. मात्र स्वातंत्र्यापूर्वीच आपला भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर कशा प्रकारे चालवला जाणार यासाठी जे प्रयत्न आहेत ते प्रयत्न सुरू झालेले होते. आधीचा जो काळ होता त्याच्यामध्ये इंग्रजांचं प्रशासन होतं, इंग्रजांच्या पद्धतीनं राज्य चालवलं जात होतं. मात्र स्वातंत्र्यानंतर देश कसा चालवायचा तर यासाठी हे संविधान लिहिलं गेलेलं आहे. संविधान म्हणजे काय हे बऱ्याच जणांना माहिती सुद्धा नाही आहे. तर प्रत्येक जो देश आहे त्या प्रत्येक देशासाठी संविधान असतंच. देश कसा चालवायचा हे त्या संविधानामध्ये लिहिलेलं असतं. आपल्या भारताचं जे संविधान आहे ते जगातील सगळ्यात मोठं लिखित असं संविधान आहे. म्हणजे सगळ्यात ज्या मूलभूत गोष्टी असतील किंवा सामान्य गोष्टी असतील त्या सगळ्याच गोष्टी लहान मोठ्या सगळ्या सविस्तरपणे संविधानामध्ये लिहून ठेवलेल्या आहेत. आणि याच कारणामुळे जगातील सर्वात मोठं लिखित संविधान जे आहे ते भारताचं आहे. तर हे संविधान लिहिण्याचं कार्य जे आहे ते स्वातंत्र्याच्या पूर्वीच म्हणजे
पुढे आणि पाठीमागचे
मुख्याध्यापक करांडे सर, ज्येष्ठ शिक्षक Sawant sir, Chavan sir, Poddar sir, माझे सर्व सहकारी बंधू भगिनी आणि सर्व विद्यार्थी मित्र, प्रथमतः आज मी तुम्हाला या संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आज आपण या ठिकाणी काय एकत्र आलेलो आहोत तर भारताचं जे संविधान आहे या संविधानाचा स्वीकार दिवस साजरा करण्यासाठी या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. सव्वीस नोव्हेंबर या दिवशी आपल्या संविधानाला मान्यता मिळालेली आहे. प्रथमतः ज्यांनी या जगातील सर्वात मोठ्या लोकशाही देशाचं संविधान लिहिलं त्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र प्रतिमेस मी विनम्र अभिवादन करतो. विद्यार्थी मित्र, आपण दररोज प्रार्थनाच्या वेळी प्रार्थनेच्या वेळी भारताच्या संविधानाची उद्देशिका म्हणत असतो आणि त्यामध्ये ज्या शेवटच्या ओळी आहेत पहा, काय आहेत ओळी, तर आमच्या संविधान सभेमध्ये आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. यावरूनच खऱ्या अर्थानं आपल्याला या दिवसाचं जे महत्व आहे हे महत्व अधोरेखित होते. पहा, सव्वीस नोव्हेंबर हा दिवस आपण प्रत्येक वर्षी संविधान दिन म्हणून साजरा करत असतो. आपल्या देशावरती जवळजवळ दीडशे वर्षे इंग्रजांनी राज्य केलेलं होतं आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी हा देश स्वतंत्र झाला. कोणताही देश लोकशाही मार्गाने चालवण्यासाठी त्या देशाला खऱ्या अर्थानं संविधानाची गरज असते आणि हे संविधान तयार करण्याचं कार्य जे आहे हे आपल्या संविधानकारांनी स्वीकारलं.
भारताचं संविधान हे देशाचं एक सर्वोच्च कायदेशीर दस्तऐवज आहे. जी सरकारची रचना, आपलं जे शासन असतं, या शासनाची रचना, त्यांचे अधिकार, नागरिकांचे मूलभूत अधिकार, नागरिकांचे जे काही कर्तव्य आहेत, ही कर्तव्य यामध्ये ठरवत असतं. आपलं संविधान हे जगातलं सर्वात लांब आणि लिखित असं संविधान आहे. सातवीची मुलं.
यापेक्षा मग दुर्दैव कुठलं नाही नसेल. आणि म्हणून शांत बसा सर्वांनी आणि नीटपणे लक्ष द्या. फार थोडा वेळच मी घेतोय, कारण आपल्याला अजून संविधानाची महारॅली आपल्याला इथून काढायची आहे. आता इथं मुलं जी काही दप्तर घेऊन बसले त्या सर्व दप्तर घेतलेल्या मुलांनी दप्तर इथंच ठेवायची आणि सर्वांनी सहभागी व्हायचा आहे. एकही विद्यार्थी इथं शाळेत महापुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ही राज्यघटना लिहिली. एकोणीसशे एकोणपन्नास ला ते आपण अंगीकृत केली, स्वीकृत केली आणि एकोणीसशे पन्नास ला प्रत्यक्ष त्या राज्यघटनेची अंमलबजावणी झाली. अंमलबजावणी झाल्यानंतर त्यामध्ये असणारी न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता ही जी मूलभूत सूत्र आहेत याचं पालन करणं एक आपण विद्यार्थी म्हणून आपली जबाबदारी आहे. आपण विद्यार्थी दशेमध्ये ह्या सूत्रांचं पालन करणं आणि आपले जसं अधिकार आहेत त्याच पद्धतीने आपलं कर्तव्य सुद्धा आहे, हे सुद्धा सर्वांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि म्हणून ही संविधानाची मूल्य आपल्यामध्ये रुजावीत यासाठी आपण इथं विविध चित्रकला स्पर्धा आहे, वक्तृत्व स्पर्धा आहे, पोस्टर स्पर्धा आहे, निबंध स्पर्धा आहे, या विविध स्पर्धा घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर आपण आता रॅली काढतोय आणि त्या निमित्तानं आपण संविधानाचं स्मरण करावं. संविधानाचं स्मरण करण्याचा हा दिवस आहे. तेव्हा आपण सर्वांनी हे लक्षात ठेवावं की आपण एक भारताचे नागरिक म्हणून आपल्याला संविधानाने दिलेले अधिकार जे आहेत ते अधिकार माहीत असणं गरजेचं आहे. संविधानाचे मूल्य काय आहेत ते माहीत असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ती मूल्य आपल्या अंगी रुजवण्यासाठी आपण विद्यार्थी दशेपासून प्रयत्न करणं हे खूप महत्वाचं आहे.